थंडीमध्ये आवर्जून खाल्ले जाणारे, अजिबात कडू न होणारे मस्त असे मेथीचे लाडू आज आपण इथे तयार करणार आहोत. अगदी लहान मुलंसुद्धा सहज हे लाडू खातील इतके हे मस्त होतात, अजिबात कडू वगैरे होत नाही. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी थोडीशी हलकी इथे मी भाजून घेतलेली आहे, खूप जास्त भाजायची नाही, अगदी एक ते दीड मिनिटासाठी फक्त तिला भाजून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद करत आपल्याला याची छान बारीक पावडर तयार करून घ्यायची. तर हे बघा, अशा पद्धतीने मिक्सरमधून याची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. खूप फाईन पावडर याची होत नाही, थोडीशी दरदरीत, म्हणजे अगदी आपला जसा रवा असतो ना सेम त्याच पद्धतीने मी याला मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आता ही मेथी आपल्याला दुधामध्ये भिजत घालायची आहे. तर ज्या वाटीने आपण एक वाटी दूध घेतलेलं होतं त्याच वाटीने सुरुवातीला एक वाटी यामध्ये मी दूध घातलेलं आहे. दूध गरम करून घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर यामध्ये घालायचं आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा लागेल तसं थोडंसं यामध्ये आपण दूध घालूया. अशा पद्धतीने जर तुम्ही दुधामध्ये ही मेथी भिजवली तर लाडू म्हणाल अजिबात कडू होत नाही, अगदी मस्त असे हे लाडू बनवून तयार होतात. तर हे बघा, एक वाटी आपण दूध घातलं होतं यामध्ये. आता हे मिश्रण आहे ते थोडं घट्टसर झालेलं आहे. पुन्हा यामध्ये आपण अर्धी वाटी दूध घालणार आहोत, म्हणजे टोटल इथे आपण दीड वाटी दूध घेतलेलं आहे, ते संपूर्ण यामध्ये घालायचं आहे. आणि आता परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बऱ्याच वेळेस तुपामध्ये सुद्धा मेथी भिजवली जाते किंवा पाण्यामध्ये सुद्धा भिजवली जाते, पण अशा पद्धतीने जर तुम्ही दुधामध्ये ही मेथी भिजवली ना तर लाडू अजिबात कडू होत नाही. आणि तुम्ही म्हणाल लाडू टिकतात की नाही, तर हो, आरामशीर वीस ते पंचवीस दिवस किंवा महिनाभर हे लाडू टिकतात, अजिबात खराब वगैरे सुद्धा होत नाही. आता मेथी छान दुधामध्ये भिजवून घेतलेली आहे, यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर आपल्याला ही मेथी अशीच दुधामध्ये भिजत ठेवायची आहे. आता ही मेथी ती रात्रभर आपण अशीच भिजत ठेवलेली होती, तुम्ही बघू शकता मस्त अशी ती फुलून आलेली आहे, अगदी छान दाणेदार अशी मोकळी मोकळी झालेली आहे. चमच्याने तिला व्यवस्थित असं मोकळं करून घ्यायचं आहे. ज्या दिवशी आपल्याला हे मेथीचे लाडू बनवायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी रात्री आपल्याला ही मेथी अशा पद्धतीने दुधामध्ये भिजत ठेवायची आहे, म्हणजे अगदी मस्त असे हे लाडू तयार होतात. तर हे बघा, जेवढं आपण दीड वाटी यामध्ये दूध घातलेलं होतं पूर्ण असं ते भिजलेलं आहे यामध्ये मेथी, आणि आता अगदी छान दाणेदार अशी मोकळी मोकळी झालेली आहे. तिला चमच्याने छान मोकळं करून घेतलेलं आहे मी. आता आता पुढची कृती बघूया. आता गॅसवर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला इथे मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप आपलं हलकंसं वितळलं की यामध्ये आपण थोडेसे काजू बदाम परतवून घेणार आहोत. एक छोटी वाटी इथे मी बदाम घेतलेले आहेत, एक वाटी आपल्याला काजू घ्यायचे आहेत. त्यानंतर पाव वाटी इथे मी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन चमचे इथे मी टरबूजच्या बिया घेतलेल्या आहेत. हे संपूर्ण आपल्याला तुपामध्ये छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आता बिया एकदम ऑप्शनल आहे, नाही घातल्या तरीसुद्धा चालतील. हा जो सुका मेवा आहे हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक इथे करू शकता किंवा तुम्ही अक्रोड, पिस्ता ते सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आता याला तुपामध्ये छान असं परतवून घेतलं की लाडू जे आहेत ते सुद्धा भरपूर दिवस टिकतात, लाडू चवीला छान होतात.
आणि लाडूला एक असा उग्र वगैरे वास येत असेल तर तो सुद्धा येणार नाही, कारण आपण याला छान तुपामध्ये भाजून घेतलेलं असतं, मस्त क्रंची असे होतात हे. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटांसाठी याला तुपामध्ये अगदी व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता जे तूप शिल्लक राहिलेलं आहे त्याच तुपामध्ये इथे मी दोन कप किंवा दोन वाटी भरून एवढे मखाने घेतलेले आहेत. मखाण्याचं प्रमाण इथे थोडं जास्त ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे मखाने जे आहेत हे सुद्धा छान व्यवस्थित असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता मखाने कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळतील. यालाच मराठीमध्ये कमळाच्या बिया असं सुद्धा म्हणतात. मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी फार उत्तम आहेत हे मखाने. त्यामुळे ज्यांना सांधेदुखी, कंबरदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास असेल त्यांनी ह्या मखाण्यांचं सेवन आवर्जून केलंच पाहिजे. तर हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं दोन ते तीन मिनटं याला छान कुरकुरीत होईपर्यंत इथे मी भाजून घेतलं. आता हे सर्व मखाने एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. भाजून घेतलं की त्याची अगदी छान व्यवस्थित अशी पावडर होते. आता त्यानंतर आपण यामध्ये खोबरं भाजून घेणार आहोत. तर एक वाटी इथे मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला थोडंसं तांबूस रंग येईपर्यंत छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अजून थोडे इथे वाढवले किंवा कमी अधिक करू शकता. मी इथे फक्त एकच वाटी खोबरं वापरलेलं आहे. आणि हो, हे लाडू बनवताना इथे आपण अजिबात खारीक पावडरचा वापर केलेला नाहीये, फक्त मखाणे आणि मेथी वापरून आपण हे लाडू इथे आज तयार करणार आहोत. तर हे बघा, मस्त सोनेरी रंग येईपर्यंत खोबरंसुद्धा छान भाजून घेतलेलं आहे, त्याला सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि आपण मेथी भाजून घेणार आहोत. तर मेथी भाजण्यासाठी दोन मोठे चमचे भरून इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप छान वितळलं की त्यामध्ये आपण जी मेथी भिजत ठेवलेली होती दुधामध्ये ती सर्व मेथी यामध्ये घालायची आहे आपल्याला. आणि तुपामध्ये ही मेथी चांगली व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. आता ही संपूर्ण मेथी परतण्यासाठी साधारण आपल्याला सात ते आठ मिनिटं लागतात. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर तुपामध्ये चांगली अशी परतवून घ्यायची, म्हणजे लाडू जे आहेत ते अजिबात कडू वगैरे लागत नाही. हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू आवर्जून बनवले जातात, पण बऱ्याच वेळेस काय होतं, मेथी ही चवीला कडू लागते, त्यामुळे बरेच जण लाडूमध्ये मेथी टाकत नाही किंवा मग कमी प्रमाणात वापरतात. पण जर तुम्ही अशा पद्धतीने दुधामध्ये ही मेथी भिजवून जर एकदा ह्या पद्धतीने लाडू जर बनवले ना, तर अगदी लहान मुलंसुद्धा सहज हे लाडू खातील, अजिबात हे लाडू कडू होत नाही. एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचे लाडू कसे झाले हे. तर अगदी छान मस्त रंग बदलेपर्यंत आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित अशी ही मेथी परतवून घ्यायची आहे. जेवढी छान तिला आपण परतवून घेऊ तेवढे मस्त चविष्ट असे हे लाडू तयार होतात. आता सुरुवातीला आपण दोन चमचे तूप यामध्ये घातलं होतं, पुन्हा थोडंसं म्हणजे साधारण एक चमचा तूप मी यामध्ये घातलेलं आहे आणि परत आपण याला छान असं परतवून घेऊया. तर इथे आपली जी मेथी आहे ती अजून पूर्णपणे भाजलेली नाहीये, थोडासा रंग बदलेपर्यंत आपण हिला भाजून घ्यायचं आहे.
तर हे बघा, मस्त बदामी रंग येईपर्यंत इथे मी ही मेथी भाजून घेतलेली आहे. तुम्ही आता रंग बघू शकता, सुरुवातीला मेथी कशी होती आणि आता कशी आहे. यापेक्षाही खूप जास्त काळपट किंवा जास्त डार्क रंग येईपर्यंत हिला भाजायचं नाहीये. आता ही संपूर्ण मेथी एका परातीत काढून घेऊया. आता मेथी काढून घेतलेली आहे. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये पीठ भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. तर एक वाटी इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण जे चपातीसाठी रोज पीठ वापरतो तेच पीठसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा मग लाडूसाठी स्पेशल फक्त गहू तुम्ही गिरणीतून थोडेसे जाडसर असे दळून आणू शकता, म्हणजे रव्या टाईप. ते सुद्धा पीठ तुम्ही ह्या लाडूमध्ये वापरलं ना तरीसुद्धा लाडू खूप छान होतात. तर इथे मी थोडंसं गिरणीमधून हे गहू दळून आणलेले आहे. थोडंसं तुम्हाला इथे हे पीठ जे आहे ते थोडं जाडसर वाटत असेल तर मी लाडूसाठी स्पेशल हे पीठ इथे दळून आणलेलं आहे, थोडं रव्या टाईप. आणि आता आपण हे भाजून घेणार आहोत. तर साधारण सात ते आठ मिनटं लागतात तुपामध्ये छान हे पीठ भाजण्यासाठी आणि मस्त खमंग असं आपण हे पीठ भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर हे बघा, पीठसुद्धा छान मस्त बदामी रंग येईपर्यंत इथे मी भाजून घेतलेला आहे. ह्या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठसुद्धा एका परातीमध्ये आपण किंवा ताटामध्ये काढून घेऊया. सर्व भाजलेले साहित्य इथे मी काढून घेतलेले आहे. भाजलेलं खोबरं, त्यानंतर आपण तुपामध्ये परतवून घेतलेली मेथी आणि गव्हाचं पीठ परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण सुरुवातीला जे काजू, बदाम आणि बिया तुपामध्ये परतवून घेतलेल्या होत्या त्या पूर्णपणे इथे गार झालेल्या आहेत. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि याची पावडर तयार करून घेऊया. आवडीप्रमाणे जाड बारीक तुम्ही याची पावडर तयार करून घेऊ शकता किंवा थोडेसे जाडसर ठेवले तरीसुद्धा चालतील. तर इथे मी थोडीशी जाडसर अशी याची पावडर तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जे मखाने भाजून घेतलेले होते ते सुद्धा पूर्णपणे गार झालेले आहे, त्याची सुद्धा आता आपण पावडर तयार करून घेऊया. तर हे बघा, मखाण्यांची सुद्धा बारीक अशी पावडर इथे मी तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आता संपूर्ण हे जे साहित्य आहे हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण जे हे मेथीचे लाडू तयार केलेले आहे इथे मी खारीक पावडरचा वापर केलेला नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खारकेची पावडरसुद्धा एक ते दोन वाटी यामध्ये ॲड करू शकता. पण इथे मी मखाने थोडे जास्त वापरलेले आहे आणि मेथीसुद्धा जास्त वापरलेली आहे. आता जास्त प्रमाणात मेथी वापरूनसुद्धा तुम्ही म्हणाल हे लाडू अजिबात कडू लागत नाही, अगदी मस्त होतात चवीला. तर आता हे संपूर्ण साहित्य हाताने छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं अशा पद्धतीने. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर कढाईमध्ये एक चमचा फक्त तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये एक वाटी इथे मी बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. आणि आपल्याला यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये, फक्त तुपामध्ये हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. साधारण फक्त दोन ते तीन मिनिटं लागतात. अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा जो गूळ आहे ना हा तुपामध्ये वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. तर हे बघा, लगेचच हा गूळ पूर्णपणे इथे वितळला जातो. आता तुम्ही बघू शकता कुठेही गुळाचे खडे वगैरे शिल्लक राहिलेला नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथे आपल्याला गुळाचा अजिबात पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त गूळ हा पूर्णपणे वितळला की लगेच आता आपल्याला गॅस इथे बंद करायचा आहे.
तर गॅस बंद केलेला आहे. आता लगेचच हा गरम गरम गूळ आपण ह्या मिश्रणामध्ये ओतून घेऊया अशा पद्धतीने. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे आणि अगदी मस्त छान मऊसूत असे हे लाडू बनवून तयार होतात. जर हा गुळाचा पाक जास्त कडक झाला तर लाडूसुद्धा तुमचे कडक होऊ शकतात, त्यामुळे ही काळजी नक्कीच घ्यायची आहे. आता गूळ खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला एखादा चमचा वगैरे घ्यायचा आहे आणि त्याच्या मदतीने हा गूळ आपल्याला ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मिश्रण थोडंसं कोमट झालं की मग दोन्ही हाताने व्यवस्थित असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जो गूळ आहे तो सर्व मिश्रणाला किंवा साहित्याला अगदी व्यवस्थित असा लागला जातो. तर अशा पद्धतीने आता जर तुम्हाला वाटलं तर हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर थोडंसं तुम्ही वरून एक्स्ट्रा तूप वगैरे यामध्ये घालू शकता. पण मी सुरुवातीला जेवढं तूप वापरलेलं आहे भाजण्यासाठी तेवढ्याच तुपामध्ये अगदी परफेक्ट असे हे लाडू इथे माझे झालेले आहेत. तुम्हाला वाटलं तर वरून गरम करून एक्स्ट्रा तूप इथे तुम्ही वापरू शकता. आता मिश्रण तयार आहे, लगेच आपण लाडू बांधून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू तयार करून घेऊ शकता. तर हे बघा, मस्त परफेक्ट असे हे लाडू इथे बनवून तयार होतात. एक लाडू बांधून झालेला आहे. अशाच पद्धतीने अजून एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. अगदी मस्त असे हे लाडू तयार होतात. रोज सकाळी तुम्ही दुधासोबत हा एक लाडू खाऊ शकता. खूप छान त्याचे तुम्हाला फायदे मिळतील किंवा थंडीमध्ये मेथीचे लाडू तर खाल्लेच पाहिजे. तर अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, मस्त होतात हे लाडू. तर हे बघा, दुसरा सुद्धा लाडू तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे आपले मस्त असे पौष्टिक शक्तिवर्धक असे मेथीचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहे. तर कितीही तुम्ही मेथी घाला, फक्त ह्या पद्धतीने वापरा, म्हणजे लाडू अजिबात कडू होणार नाही. जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.